NH7 TV News.
15 वर्षीय मुलाचा मोहता जलतरण तलावात बुडून मृत्यू. जलतरण तलावाचे टेंडर पुण्यातील एका कंपनीकडे होते आणि प्रशिक्षक बिहारमधील मुले होते. जलतरण चालवणारी कंपनी आणि ट्रेनरच्या बेजबाबदारपणामुळे रेहानचा मृत्यू झाला अशी माहिती समोर येत आहे. उत्तर प्रदेशातील रहिवासी असलेला मृतक रेहान मेनुद्दीन चौधरी सध्या मुजुमदार वाड, हिंगणघाट येथे गेल्या 3 ते 4 वर्षापासून राहतो. मेनुद्दीन चौधरी यांचा मुलगा रेहान याला पोहायला शिकवण्यासाठी त्यांच्या आईनं आज मोहता जलतरण तलावावर नेलं. जलतरणाचे धडे गिरवण्याच्या पहिल्याच दिवशी रेहानचा अशा प्रकारे मृत्यू होणे ही गंभीर बाब आहे. जलतरण तलावातील पाणी इतके दूषित आहे की बुडाल्यानंतर मूल दिसत नाही. काही वेळ रेहान न दिसल्यानं त्याच्या आईनं आरडाओरड सुरू केलं. पाण्यातून काढल्यानंतर त्याच्या पोटातील पाणी बाहेर काढून रुग्णालयात पाठवण्यात आले. उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. खूप प्रयत्न करूनही काहीच हालचाल न झाल्यानं डॉक्टरांनी रेहानला मृत घोषित केलं. अशातच एका अल्पवयीन मुलाचा मृत्यू झाल्यानं शहरात तीव्र संताप व्यक्त होत असून जलतरण तलाव चालवणाऱ्या कंपनीप्रती नागरिकांचा संताप वाढत आहे. या संपूर्ण घटनेत एक गोष्ट स्पष्ट होते, जलतरण तलाव चालवणारी कंपनी आणि प्रशिक्षक यांच्या भरोशावर पालक आपल्या मुलांना पोहणं शिकवण्यासाठी पाठवतात आणि अशातच जलतरण तलाव मालकांच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाला तर त्याची जबाबदारी कोणाची? पालक आपल्या मुलांना स्विमिंग पूलमध्ये पाठवतात कारण तिथे शिकवण्यासाठी ट्रेनर असतात. पण या स्विमिंग पूलमध्ये 4 ट्रेनर असूनही एका 15 वर्षाच्या मुलाचा सर्वांसमोर दुःखद मृत्यू होतो आणि कोणाला त्याची पर्वा नाही. या घटनेनंतर स्विमिंग पूल ट्रेनर फरार असल्याचं सांगण्यात येत आहे. असे पूल चालवणाऱ्यांवर प्रशासनाने कडक कारवाई करावी व अशा पुलाची मान्यता रद्द करावी. संपूर्ण प्रकरणाची तपास हिंगणघाट पोलीसकडे आहे आणि पुढे काय परिणाम समोर येईल याकडे सर्वांचं लक्ष वेधले आहे. NH7 TV news करिता उपसंपादक करीम खान.
NH7 news को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल बटन दबाना ना भूलें।